बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातली आहे, संभाजीनगरातून आहे. संभाजीनगर इथं मोसंबीचे शेतकरी संकटात सापडले आहेत. फळगळती आणि कमी भाव यामुळे मोसंबी उत्पादकांना आर्थिक फटका जाणवतोय. मराठवाड्यामध्ये मोसंबीचा आग्रा म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण तालुक्याला आणि जालनाला ओळखलं जातं. उत्तर भारतात मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीनगर आणि जालन्यातील मोसंबी ही व्यापारासाठी पाठवली जाते. तिथं आता आंध्र प्रदेशातल्या मोसंबीनं जागा घेतली आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या या मोसंबी उत्पादकांना त्यांच्या दरात घसरण झालेली पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यातील मोसंबी पंधराशे रुपये प्रति क्विंटल दरानं विकली जाते. संभाजीनगरच्या मोसंबीच्या दरात अठ्ठेचाळीस तासामध्ये पाचशे रुपयांची घसरण पाहायला मिळाली. उत्तर भारतातील बाजारानं हा भाव फिरवला आहे. मोसंबीत फळ गळती आणि कमी भाव यामुळे उत्पादक चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसतोय.
खरीप हंगामात मोसू आपलं कापूस, सोयाबीन याला भाव नसल्यामुळं, मिरग्या बारग्या गेल्यामुळं मोसंबीला चांगला भाव भेटेन असं आम्हाला शेतकऱ्याला वाटत होतं. मोसंबीचे भाव ग घसरले तर शेतकऱ्याकरता शासनाने के इथं मोसंबीवर प्रक्रिया करणारे केंद्र सुरू करावेत, मग ते त्याच्यातून शेतकऱ्याचे फायदा होईल.
आंध्र प्रदेश आणि राजस्थान, हरियाणामधले मोसंबी आवक वाढल्यामुळं महाराष्ट्रातील मोसंबीचा दर पडला जातो, हे सातत्यातच आहे. त्यामुळं शासनाने उत्तर भारतात मोसंबी पाठवण्याच्या या एकाच या पर्यायावर अवलंबून न राहता महाराष्ट्रात मोसंबी प्रक्रिया केंद्र या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये उभा करावे, जेणेकरून शेतकऱ्याची आर्थिक कोंडी होणार नाही आणि शेतकऱ्यांना अधिकचे दोन पैसे मिळून शेतकऱ्यांना फायदा होईल, तसंच रोजगार निर्मिती होऊन शासनाचाही त्यात फायदा होईल.